हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. आज आपण व्याकरणातील भाषाबद्दल माहिती घेणार आहोत. भाषा म्हणजे काय? भाषा म्हणजे आपण लहान असताना आपल्याला शिकवलेली जी काही भाषा आहे, म्हणजे घरातील माणसे आपल्याला शिकवतात की आई बाबा, म्हणजे प्रत्येक प्रत्येक म्हणजे नात्याला काही ना काही नावं दिलेले आहेत. आई, बाबा, काका, काकू, आजी, आजोबा असे सर्व प्रकारचे नाते आहेत. त्या नात्यांना नावे दिलेले आहेत. नावावरून आपण ओळखतो आणि आपल्याला आपल्या घरातील घरातील वडीलधारे माणसं आपल्याला शिकवतात प्रत्येक गोष्ट, कोणत्या गोष्टीला काय म्हणायचे, कोणत्या नात्याला काय म्हणायचे, हे सर्व काही आपल्याला आपले घरातले लहानपासून आपल्याला शिकवतात, म्हणून आपल्याला भाषा अवगत आहे. भाषेची पार्श्वभूमी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या आधीच्या कालखंडात ज्या वेळेस डायनासोरचं जे जे काही युग होता, त्यानंतर पृथ्वीवरती महाप्रलय आल्यावरती जेव्हा डायनासोरची नष्ट झाली, नंतर ना हळूहळू पृथ्वी थंड होऊन ज्या पृथ्वीवरती ज्या सजीव सृष्टी निर्माण झाली, त्यावेळेस आधी मानव आधी मानव मानव हा मानव हा प्राणी पण अस्तित्वात आला. त्यानंतर तो सर्वकडे म्हणजे पृथ्वीतील प्रत्येक गोष्टीला तो निरीक्षण करू लागला, म्हणजे आपल्या अवतीभोवती असणाऱ्या वातावरणाशी तो जुळू लागला. वातावरणात जी काही प्राणी पशु पक्षी दिसतात, त्या प्राणी प्राणी कशा प्रकारे जगतात, प्राणी कशा प्रकारे शिकारी करून जीवन ज-, जगण्यासाठी आपले भूक मिट-, मिटवण्यासाठी दुसऱ्या प्राण्यांची हत्या करून त्यांची त्यांच्या मांसवर अवलंबून असतात, त्या प्रकारेच मानव प्राणी हा सुद्धा त्या प्रकार त्या प्रकारे क्रिया करून प्राण्यांची हत्या करून तो प्राण्या प्राण्यांचं शिकून प्राण्यांची हत्या करून तो आपला उदरनिर्वाह करत होता. तो हळूहळू पृथ्वीतील प्रत्येक गोष्टीचे निरीक्षण करू लागला, म्हणजे झाडे झुडपे आणि जे काही वा जे काही पृथ्वी तलावरती आहेत त्या सर्व वस्तूंना तो पाहू लागला. म्हणजे त्या-, त्यांना पाहून पाहून तो अ, म्हणजे जशा प्रकारे प्राणी आवाज काढतात त्या प्रकारे आवाज काढणे आणि भूक लागल्यावर तो, तो जोरजोरात किंचाळत असे, म्हणजे त्याला भूक लागली आहे ही त्याला म्हणजे व्यक्त करायची होती. व्यक्त करण्यासाठी तो हावभावाची भाषा, म, अ, हावभाषा, हावभावाची भाषा तो, अ, प्रक्रिया करू लागला. मग त्यानंतर हळूहळू असंच तो मग थोडं थोडं आवाज काढत मग पृथ्वी तलावरती असलेल्या वेगवेगळ्या पशु पक्षींचे आवाज ऐकून, आवाजानुसार आवाज काढून, आणखीन ढगांचे आवाज ऐकून इत्यादी तो निरीक्षण करत करत मग मानव पण आपल्या मुखावाटे तो हे आवाज म्हणजे कोणतेही आवाज काढू लागला. हळूहळू तो आवाज काढत असताना त्याची भाषा निर्मिती होऊ लागली. म्हणजे हळूहळू तो बौद्धिक बौद्धिक क्षमतेचा वापर करून तो निरीक्षण करून मग ध्वनी म्हणजे आपल्या तोंडा आपल्या मुखावाटून ध्वनी काढू लागला. तसे अशा प्रकारे मानवाला भाषा अवगत झाली. त्यानंतर तो टोळी करून एका म्हणजे आपल्या मानव समूहात एक टोळी करून एक टोळी करून राहू लागला. त्यानंतर हळूहळू शेतीचा विकास करू लागला. आगीचा शोध लागला. आगीचा शोध लागल्यामुळे मग मांस खाऊ लागला. मांस कच्चा आधी कच्चा मांस खात होता. नंतर ना त्याला आधी आगीचा शोध लागल्यामुळे मांस भाजून खाऊ लागला. भाजून खाल्ल्यामुळे त्याला जरा तोंडाला चव येऊ लागला. त्यामुळे मग पाऊस पडल्यामुळे ते आग विझते आणि अशी म्हणजे आगीची शक्ती कशी आहे, पावसाची शक्ती कशी आहे. मग तो नंतर ना गुहेत आगीचा वापर करून गुहेतून प्राण्यांना हाकलून देऊन तो गुहेत राहू लागला. अशा प्रकारे म्हणून कुटुंब व्यवस्थाची निर्मिती झाली. त्यानंतर न तो त्याला शेतीचा शोध लागला. मग अशा प्रकारे प्रत्येक पृथ्वीवरील जे काही जीवसृष्टी आहे, सजीव किंवा निर्जीव, ह्या सर्वांना तो नावे देऊ लागला. त्यालाच आपण नाव किंवा नामे म्हणतो. नाव म्हणजे झाडांना पाहून त्यांना त्याला अगोदर त्यांनी झाड म्हणलं असेल किंवा वृक्ष म्हणला असेल, त्यावरून झाड किंवा वृक्ष म्हणून असे त्या त्या घटकांचं नाव पडला. आणि नदे नदींना पाहून म्हणजे नदीचा प्रवाह पाहून ते पाण्याचा प्रवाह पाहून त्याला नदी, ओढे असे नाव देण्याची पद्धत आली. मग नंतर ना पशुपक्ष्यांना पाहून पशुपक्षी हे ओढत आहेत, त्यांनाही पशुपक्षी किंवा कावळा काव काव करत असे म्हणून त्याला कावळा म्हणून असं नाव देऊन ते प्रत्येक गोष्टीला नाव देऊन मग तो म्हणजे आवाजाची जे जे तोंडा मुखावाटे निघत होते तेव्हा हळूहळू ते भाषात रूपांतर रूपांतरित होत होता. असे म्हणून मानव बोली भाषेतून म्हणजे आपल्या बोलण्यातून भाषेची निर्मिती केली. त्या भाषेतूनच मौखिक स्थिती म्हणजे जी काही घटना घडलेली आहे ते ते म्हणजे असं गोष्टीच्या प्रमाणे मौखिक रूपाने एका पिढीकडून मागच्या पिढीकडून पुढच्या पिढीकडे ते प्रवाहित करू लागला. म्हणजे ते मागच्या पिढी जे जे का घटना घडलेल्या आहेत ते घटनांचा उल्लेख पुढच्या पिढींना सांगू लागला. असं भाषेची निर्मिती झाली व तो भाषे स्वन म्हणजे आवाजाप्रमाणे मुखावाटे निघणाऱ्या आवाजानुसार ध्वनीनुसार तो असायचा. तो ध्वनी काढत असे. ज्या वेळेस आपण बोलत असो तो बोलल्यानंतर आपल्याला माहिती असायची आणि त्यानंतर ना ते लुप्त व्हायचे. त्यासाठी त्याला भाषेची गरज वाटू लागला. तर तो भाषा शिकला. त्यानंतर मग तो लिहिण्याची कला अशाच प्रकारे म्हणजे जे काही तो बोलतोय तो दीर्घकालीन टिकत नाही, त्यासाठी तो चित्रलिपी म्हणजे अगोदर चित्र काढून ठेवत होता. म्हणजे असं असं मानव जीवन ह्या सृष्टीवरती असे असे जीवन आहे मानवाचा, म्हणून तो पेंटिंग वगैरे काढून म्हणजे पुढच्या पिढींना दाखवण्यासाठी म्हणून तो पेंटिंग वगैरे काढून ठेवत होता. त्यानंतर ना हळूहळू पहिला मौखिक भाषेचा वापर झाला. त्यानंतर ना पेंटिंग रंग रंग पेंटिंग चित्र काढून पेंटिंगचा वापर झाला. त्यानंतर ना मग नंतर ना ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेदाची रचना झाली. आर्य भारतात परकीय आक्रमण म्हणून आर्य भारतात आले. आर्यांनी भारतात आल्यावर संस्कृत भाषेची निर्मिती झाली. संस्कृत भाषानंतर संस्कृत भाषा जे आर्य आले ते संस्कृत भाषा निर्मिती केली आणि संस्कृत भाषेचाच ग्रंथ लिहायची सुरुवात केली. ग्रंथ म्हणजे ऋग्वेद, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद, अथर्ववेद अशा प्रकारे ते ग्रंथांची भाषा निर्मिती झाली. म्हणजे संस्कृतमध्ये ग्रंथांची भाषा निर्मिती झाली. त्यानंतर जे काही जनपद भारतात होते त्या जनपद पदामध्ये जे काही जनांची भाषा होती प्राकृत, त्यानुसार संस्कृतमधून संस्कृतमधून संस्कृतचे जे काही अभ्यास करून ठेवलेले होते ते संस्कृतचा अभ्यास जनपदामध्ये प्राकृत जनपदची भाषा प्राकृत होती, त्या जनपदाने प्राकृत भाषेत त्याचा अभ्यास करून त्यांनीही वापर करू लागले. मग संस्कृत पासून प्राकृत, प्राकृत पासून मराठीची मराठी भाषेची निर्मिती झाली आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण भाषेची पार्श्वभूमी पाहिली, म्हणजे भाषेची निर्मिती कुठून झाली आणि कशा प्रकारे झाली हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मराठी भाषेचा इतिहास काय आहे. मग चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. Thank you.